नमस्कार मंडळी, झी मराठीवरील लक्ष्मी निवास ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. मालिकेत भावना आणि सिद्धूचा लग्न सोहळा मोठ्या थाटामाटात नुकताच पार पडला. अशातच आता या मालिकेत भावना हे पात्र साकारणारी अभिनेत्री अक्षया देवधर हिच्या खऱ्याखुऱ्या नवऱ्याची मालिकेत एंट्री झाली. तर अक्षया देवधर ही अभिनेत्री तुझ्यात जीव रंगला या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झाली. याच मालिकेत तिच्या नायकाची भूमिका अभिनेता हार्दिक जोशीने साकारली होती. तर तुझ्यात जीव रंगला या मालिकेच्या सेटवर दोघांमध्ये मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि नंतर या दोघांनी लग्नगाठ बांधली. आता हार्दिक जोशी लक्ष्मी निवास या मालिकेच्या सेटवर आला होता. तर मित्रांनो, लक्ष्मी निवास या मालिकेच्या सेटवर हार्दिक जोशी हा काम करण्यासाठी आला नाही, तर तिच्या बायकोला म्हणजेच भावनाला भेटण्यासाठी आला होता. यावेळी हार्दिकने त्याचा फूड ब्रँड असलेला राणादा यामधील काही खाद्यपदार्थ, विशेष करून राणादाची स्पेशल थंडाई सगळ्यांना भेट दिली. यावेळी मालिकेतील सर्व कलाकारांनी राणादाचे म्हणजेच हार्दिक जोशीचे आभारही मानले. तर तुम्हाला हार्दिक जोशी आणि अक्षया देवधर ही जोडी कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.